जीभ पडणारच नाही, दात पडतात, पण हे 32 जण तोडणारे एवढे खतरनाक आहेत. ते हे तोडता तोडता त्या एकटीला धमकी देतात, जोडणाऱ्याला धमकी. म्हणजे जे चांगले काम करतात त्याला तकलिफीच आहेत. हो. तुमच्या पाठीमागे संघर्षच. हे 32 जण धमकी देतात. बासुंदी, चपाती, भाकर काहीही आलं, तुकडे करायचं काम आम्ही करतो. एखाद्या वेळेस जर तू आमच्या चपाट्यामध्ये आली जिभेला 32 जण, तर तू आम्ही तुकडाच पाडू. ती म्हणते, बापा हो, तुम्ही 32 आहेत, माझ्या एकटीच्या नका नादी लागू. दंत कहे जीभन को हम 32 तो अकेली माय, एक बार हमारे चपेट में आ जाए तो तेरी फिर्याद कौन से कोर्ट में चली जाए. हे जीभ म्हणते, बापा 32 आहेत, मग एकटीच्या नादी नका लागू. जीभ कहे दंतन को तुम 32 मैं अकेली माय, लेकिन एक बार टेढ़ी चलो तो पूरी बत्तीसी बाहर निकल आ जाए. अहो, गुन्हेगाराला शिक्षा हा न्याय आहे. शिव्या देण्याचा गुन्हा कोण करतं, दात का जीभ? जीभ. शिव्या द्यायचा गुन्हा जीभ करते, पण समोरचं म्हणतं तुझ्या दातात पाडीन. आता त्या दाताने काय केलं? अहो, कार्यक्रम हिनं केला ना. बरं, देवानं सुद्धा हे जीभ असं इंद्रिय आपल्याला दिलंय, ते डबल लॉक मध्ये, बाहेर होटाचं लॉक, आत पुन्हा एक दाताचं लॉक, त्याच्या आतमध्ये बाई बसलेली आहे, पण लय खतरनाक आहे. जिव्हा ऐसी बावरी चढ़ गई सर्ग पताल, आप तो अंदर बैठी है जूते खाए कपाल. <laughs> हा, म्हणून जिभेवर ज्याचा ताबा आहे, रसना कलीनं सांगितलं होतं, मी त्याच्याच नादी लागणार नाही ज्या जीवाचा, ज्या मनुष्याचा एकेरी व्यवस्थेवर ताबा आहे. आपल्या शरीरामध्ये दुहेरी व्यवस्था आहे, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान. एकेरी व्यवस्था एकच आहे. नंबर 1 रसना आणि नंबर 2 वासना. ज्याची रसनेवर आणि वासनेवर पूर्ण कमांड आहे, नियंत्रण आहे, त्याला कली काय, कलीचा बापही काही करू शकत नाही. तिथे माझ्या गणपती बाप्पाची कृपा आहे. म्हणून कल्पवृक्ष आहे माझा गणराज गणपती. माझा गणराज गणपती कामधेनू आहे. कामधेनू ही एक गाय आहे मावशी, गाय आहे.
गाय ही आपल्या सर्वांवर कल्याण करण्याकरिता, उपकार करण्याकरिता आहे. गणपती बाप्पा गाय आहेत. काय उपकार करण्याकरिता? अरे गाय आपल्या शेतकऱ्याला बैल देते, गोधन देते, म्हणूनच तर शेती पिकते ना. नाही तर शेतकऱ्यानं जर नाही केला पेरा तर काय खाईल सोंग धतुरा? हा, दिल्लीची आणि मुंबईची साहेबीन का कलर टीव्ही फोडू फोडू खाईन? हा, का मॅक्सची तोडू तोडू मसाला डोसा बना के खाएंगे? नाही नाही नाही, आपल्याला अन्नच खावं लागतं आणि अन्न शेतकरी पिकवतो. म्हणून लक्षात ठेवा, कामधेनू आहे. आज वाईट अवस्था आहे, गायीनं दूध देणं बंद केलं, कत्तलखान्यामध्ये गाय जाते, कापल्या जाते. माय बापा हो, तुम्हाला सांगणं आहे, गाय म्हातारी झाल्यानंतर कत्तलखान्यामध्ये जाऊ देऊ नका. तिथे तिची विटंबना होते, सरासर कापल्या जातात, डोळ्यामध्ये ऍसिड फेकलं जातं, अंगावरचं कातडं काढलं जातं, गरम पाणी फेकलं जातं गोमातेच्या अंगावर, असे मासाचे गोळे खाली तुटून पडतात. तिचे मागचे पाय पुढच्या शिंगाला, पुढचे मागच्या शेपटीला, बाइंडिंग तारानं तिचं तोंड बांधलं जातं, डोळे फोडल्या जातात, ती जिवंत आहे का नाही तपासायला. ज्या वेळेला ही अवस्था होती उलट टांगून, त्यावेळेला तिच्या तोंडातून आवाज येतोय, शेतकरी हा, अरे मला कुणीतरी वाचवा, वाचवा रे, मला वाचवा. हम्मा टाहो फोडते गोमाता, कुणीतरी वाचवा. शेतकऱ्या, तुला जन्म देणाऱ्या माईनं तुला 9च महिने दूध पाजलं रे. मी तुझ्या अख्ख्या खानदानीला जिंदगीभर दूध पाजत होते, माझं काय चुकलं म्हणून तुम्हाला कत्तलखान्यामध्ये विकलं? तुम्हाला शपथ आहे रे माझ्या गणरायाची, माझ्या गोमातेला वाचवा, माझ्या राष्ट्राला वाचवा. हीच खरी संपत्ती आणि हीच खरी माझ्या गणरायाची पूजा आहे. लक्षात ठेवा. तुम्हाला सांगणे, गाय म्हातारी झाल्यानंतर तिला विकू नका, तिला मोकळं सोडा, शेतामध्ये सोडा. तुम्हाला सांगू, तिच्या शेणाने आणि गोमूत्राने तुमची शेती बहरून येईल. ती आपोआप मृत्यू पावल्यानंतर जेसीबीने कमरेत का खड्डा खोदा, एखादी साडी टाका, एखादं लुगडं टाका, थोडं हळदी कुंकवानं तिची पूजा करा. तिला जिथं पुरलं ना तिथं तिच्या नावानं एखादं झाड लावा, एक भगवा झेंडा त्याच्यावर लावा, महादेवाची पिंड ठेवा. मी तुम्हाला माझ्या गणरायाच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या शेतात आणि घरात जर दुष्काळ पडला तर नाव फिरून ठेवा, गोमातेच्या आणि गणरायाच्या आशीर्वादानं आबादी आबाद झाल्याशिवाय राहणार नाही. ही कामधेनू आहे.
गणराज गणपती कामधेनू आहे. जे मागितलं ते. तुम्हाला गाईचं दूध चालतं, चहात दूध चालतं, काळा चहा नको म्हणतं ते, कोरा चहा नका, दूध टाका त्याच्यात आणखी, मग दूध चालतं. गाय का चालत नाही तुला? मी तर म्हणतो गाय, म्हैस, कुठलीही प्राणी, मी म्हणतो मुक्या प्राण्यावर प्रेमच करावं. तुम्ही भेदाभेद करू नका आता, अजिबात नाही, नाही नाही नाही. सगळ्या जीवामध्ये परमेश्वर माझा गणराज गणपती बाप्पा आहे, नका भेद करू. आणि माझा गणराज गणपती चिंतामणी आहे, कल्पवृक्ष आहे, कामधेनू आहे आणि चिंतामणी आहे. रवी सर, चिंतामणी चिंतितमेव दत्ते. जेवढं चिंतन कराल तेवढं चिंतामणी तुम्हाला देतो. चिंतामणी नावाचा एक गणेशच आहे. गणपती बाप्पाच आपण चिंतन केलंय. थेऊरचा चिंतामणी, बुद्धी स्थिर होते त्याची, तो चिंतामणी आहे. आपण सगळे चिंतेने ग्रस्त झालेलो आहोत. आपली चिंता दूर व्हावी म्हणूनच तर गणपती बाप्पा बसवले ना आपण घरात. मग आपली चिंता दूर होऊन चिंतन सुरू व्हावं याकरिता आपल्याला गणरायाची यथोचित पूजा विधान करावं लागेल. गणपतीची कापूरारती करा, गणपतीची धुपारती करा, गणपतीला अगरबत्ती, गणपतीच्या समोर असलेलं जे कलशामधलं नारळ आहे, एक तर ते शेतामध्ये न्या, वाहत्या पाण्यामध्ये सोडा किंवा फोडून प्रसाद रूपाने घ्या, काही हरकत नाही. पण तुम्हाला एक सांगणं आहे, गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण सर्वांनी एक प्रतिज्ञा कराच की मी माझ्या जीवनामध्ये निदान एक झाड तरी लावील आणि ते जगवून मोठं करील. हा एक नियम आणि प्रण आज आपण सर्वांनी करायचा आहे. माझ्या गणेश विसर्जनाच्या दिवशी ही खरी गणपती पूजा. एक झाड प्रत्येकानं लावा आणि मनातल्या मनात असा संकल्प करा, आपल्याला आपल्या घरी गणपतीच्या कृपेनं खाण्यापुरतं मिळालंय, पोटभर मिळालंय, एखादं गरीबाचं लेकरू आपण दत्तक घ्यायचं. दत्तक घ्यायचं म्हणजे आपल्या घरी नाही आणायचं, नाही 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 नाही, मनातल्या मनात दत्तक घ्यायचं. हा, गरीबाचं आहे ना, त्याला नाही ना त्याची शिक्षणाची व्यवस्था, त्याच्या पुस्तकाचा होत असेल तर कपड्यांचा, दप्तर, शाळेमध्ये त्याच्या शिक्षणाची व्यवस्था, त्याला मनातल्या मनात दत्तक घ्या आणि गणरायाच्या साक्षीनं एवढं एक काम करा. तुम्ही 10 दिवस काय, वर्षभर गणपतीचं पूजन केल्याचं पुण्य तुम्हाला लागल्याशिवाय राहणार.
नंबर 3, जे चांगले माणसं आहेत, आमचे शिष्य जे आहेत राजू भाऊ यांच्यासारखी जी माणसं आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. जे समाजाला पुढं नेणारे लोक आहेत त्यांच्या पाठीमागं उभं राहा, त्यांना आधार द्या. हे भाऊ तुम्ही चांगलं काम करता एवढंच म्हणा. तुमच्याकडून त्याला पैशाची अपेक्षा नाही, तुमच्याकडून तुमच्या फक्त प्रेमाची आणि आशीर्वादाची आवश्यकता असते. तुम्ही एखाद्या समाजाचं भलं करणाऱ्या चांगल्या जाणत्या माणसाच्या पाठीमागे जर उभे राहिलात तर 10 दिवसच काय, वर्षभर अखंड गणपती रायाचं पूजन केल्याचं पुण्य तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आपला परिवार व्यवस्थेच्या दृष्टीनं तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, हरकत नाही व्यवस्थेच्या दृष्टीनं, पण माणसं तोडू नका, परिवार तोडू नका. तुम्ही लक्षात घ्या, 7 वार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि 8वा वार तो आहे परिवार.
वा.